की जय. सच्चिदानंद रामदास भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की, सब संतन की जय. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि, तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि स याति नवानि गेही. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन विणिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जया संगतीने विराग झाला, मनोदरीचा जड भास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला. विसरू कसा मी श्रीपाद पादुकांना, विसरू कसा मी रामदास पादुकांना. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो पवन झालो चराचरी. मी कला कुसरी काही जणी बोलतो वचने अति भाविका, तुमचा अनुग्रह लागलो पवन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याचे आस पुरवावे, तुमचा अनुग्रह लागलो पवन झालो चराचरी. श्री संताचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. प्रस्तुत प्राप्त प्रसंग या ठिकाणी निमित्त मात्र प्रवचनरूपी सेवा आणि प्रवचनरूपी सेवेचं निमित्त आपल्यामधून दहा दिवसापूर्वी गेलेले हरिभक्तीपरायण वैकुंठवासी विलासाबा आणि यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं परमार्थ ज्यांनी जीवनभर केला आणि खांद्याला खांदा लावून परमार्थाची वाटचाल माझ्याबरोबर ज्यांनी केली ते आबा तसं तर वास्तविक पाहता परमार्थाची भाषा वेगळी आहे. आला आणि गेला हे परमार्थामध्ये संभवत नाही. काय आलं काय गेलं, येतंय काही नाही, जातंय काही नाही, असं आहे.
अखंड असणारं चैतन्य आपल्या नाकातला आकाश प्रकाश वायू कसा जगभर आहे, आपल्यापुरता मर्यादित नाही. आपल्या नाकातला आकाश प्रकाश वायू जगभर आहे, तसं आपल्यातलं चैतन्य सुद्धा जगभर आहे. ते आपल्यापुरतं मर्यादित नसतं. आपल्याला तसं वाटणं वाटतं कारण आपली भौतिक दृष्टी आहे, आध्यात्मिक दृष्टी आपल्याला प्राप्त होत नाही. आणि ज्याला आध्यात्मिक दृष्टी प्राप्त झाली त्याच्या बाबतीत गेलं आणि आलं हे संभव होत नाही. मग ही आध्यात्मिक दृष्टी आपल्याला कधी संभव, कधी येईल? त्याला तिसरा डोळा म्हणतात. गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आथी जैसे. या गुरुच्या ज्ञानानं गुरु तेथ ज्ञान, तर कोणचं ज्ञान सांगितलं तर आत्मज्ञान. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन. आणि ज्याला आत्मदर्शन हा योग आला जीवनामध्ये त्याला गेलं नाही ना आलं नाही, काहीच नाही. पण त्याच्यासाठी आयुष्यभर प्रयोग करावा लागतो, आयुष्यभर परमार्थ करावा लागतो, तेव्हा ती गोष्ट साध्य होत असते. जसं आपण आता मागं पहा, मागे पौर्णिमेला स्नान झालं, शिवरात्रीला स्नान झालं कुंभाचं शेवटचं. तर ते कुंभ म्हणजे काय? तर बाहेरचं एक कुंभ आहे आणि आतलं एक कुंभ आहे. बाहेरच्या कुंभात अनेक जणांनी डुबकी मारली, पण आतमध्ये डुबकी मारली नाही. आतली डुबकी जी आहे तिला कुंभ म्हणतात. कुंभ म्हणजे शरीर, कुंभ म्हणजे शरीर, पंचतत्वाचं मडकं त्याला कुंभ म्हटलेलं आहे. आणि या पंचतत्वाच्या मडक्यामध्ये या शरीरामध्ये त्रिवेणी संगम आहे. पण कसं जावं लागेल तिथं? तर मौन, मौनी अमावस्या. काय करायचे आधी? आधी करायची मौनी अमावस्या. ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. नामपाठ मौन प्रपंचाचे, नामपाठ मौन प्रपंचाचे. प्रपंचाचं मौन धरायचंय. प्रपंचाविषयीचं मौन धारण केल्यानंतर ज्यावेळेस दृष्टी अर्धोन्मलित होईल त्यावेळेस हे जगत दिसायचं बंद होईल. मुळातच हे जगत जे आहे हे भ्रम आहे. काय आहे? भ्रम. जसं मृगजळ हे भ्रम आहे, पण दिसतंय म्हणून खरे. मृगजळ हे भ्रम आहे, पण दिसतंय म्हणून खरे. तसं जगत सुद्धा भ्रम आहे, पण दिसतंय म्हणून खरे. आणि त्या नसणाऱ्या मृगजळाच्या पाठीमाग, फक्त दिसणाऱ्या मृगजळाच्या पाठीमाग हरिण आयुष्यभर पळत, पळून पळून थकत, तेव्हा त्याच्या लक्षात येतं हे तर नव्हतंच. कधी आलं लक्षात हरिण भाऊ? इथं काय तिथं? तसं आपण दोन्ही डोळ्यांनी दिसतंय, पळतोय पळतोय पळतोय, पण मृगजळ जसं नाही तसं हे जगत सुद्धा नाही. मग का दिसतंय? माऊली म्हणत्या स्वप्नीचे चैने जाईल रे. स्वप्न नाही का? स्वप्न नाही का? आहे, पण कवर आहे त्याचं अस्तित्व. तुम्ही झोपत येतवर. तसं जगत नाही का? आहे, पण कवर कवर तुम्ही झोपत येतवर. जोपर्यंत त्रिवेणी संगमावर तुम्ही डुबकी मारली नाही सद्गुरूच्या कृपेने, इडा पिंगला सुषुम्ना आज्ञा चक्राच्या ठिकाणी जोपर्यंत तुम्ही एकत्र गेला नाही, इडा पिंगला गंगा जमुना आणि सरस्वती म्हणजे सुषुम्ना गुप्त आहे. काय गुप्त आहे. त्या ठिकाणी तुम्ही जोपर्यंत डुबकी मारित नाही तोपर्यंत हे जगत सुद्धा खरे. हो, किती खरे? खरे एवढं खरे. जोवर तिथं डुबकी मारित नाही तोवर. आणि ज्या दिवशी डुबकी मारली तेव्हा कळल आबा आलं का गेलं, आलं का गेलं, नाही कळणार तोवर. म्हणून हा शरीररूपी कुंभ आहे, याच्यामध्ये त्रिवेणी संगम आहे. आज्ञाचक्राच्या ठिकाणी सद्गुरूच्या कृपेनं जीव जो आहे तो नाभिस्थानी अष्टपाकुळ्यामध्ये आहे, त्याला वरती न्यायचंय सद्गुरूच्या कृपेनं. ध्यान साधायचे. काय साधायचे? ध्यान साधायचे. ध्यान साधणं म्हणजे काय? काहीच न करणं, त्याला म्हणायचं ध्यान साधणं. ध्यान साधायचे म्हणजे जे करताय ना माकडावाणी चेष्टा, त्या बंद करा.
पारमार्थिक म्हणजे मा पारमार्थिक मनुष्य म्हणजे माकड आहे आणि संसारी मनुष्य म्हणजे त्या माकडाला चावलेला इच्छू आहे आणि त्यात त्याला दारू पाजली, काय होईल मग? जे होईल ते हे संसारी आणि परमार्थी फक्त माकूड आहे. तर ते माकड वृत्ती थांबवायची परमार्थिकांनी. हा, आता ते संसाराचं जाऊ द्या म्हणून त्याला इचू बी चावलाय, दारू पाजली, आता ते त्याची चाळ संपणार नाही. हा, आपलं चाळ संपलं पाहिजे. आणि काय केलं पाहिजे? सहज मी आंधळा गा निज निराकार पंथी. सहज वृत्ती केली पाहिजे. काय केली पाहिजे? सहज वृत्ती केली पाहिजे. आंधळा म्हणजे काय? डोळं बळत झाकायचं नाही, डोळं बळत झाकायचं नाही. बळत डोळं झाकल्यावर तर मग ते सगळं काय काय दिसत आहे मग लय सहज आहे ते, सहज करायचं ते. हां, आणि असं त्रिवेणी संगमावरती मौनी आमोशा, मौन म्हणजे मौन धारण करायचं. ज्ञानदेवा म्हणून जपमाळा अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. मौन धारण करायचे, सहज दृष्टी ऊर्ध्वमुखे अधोमुख करायचं. अंतर्यात्रा, त्याला काय म्हणायचं? अंतर्यात्रा करायची. काय त्याला लय तकलीफ याच्यातला भाग नाही. तकलीफ तर बाहेर पडण्याला आहे. मला सांगा, सहज शांत बसण्याला तकलीफ आहे का बाहेर पडण्याला तकलीफ आहे? <laughs> हा, कशाला तकलीफ आहे? तुम्ही पळालाय का आतमध्ये कधी? अहो, तिथं विश्राम आहे. तिथं काय आहे? विश्रांती आहे. तिथे विश्रांती आत आणि बाहेर संसार आहे, कटकटी आहे, संपणारच नाही. कौर पळा, संपणार नाही. त्या कटकटी थांबवून ज्यानं निर्विचार अवस्था साध्य केली आणि स्वस्वरूपाच्या ठिकाणी ध्यान साधलं, ध्यान साधल्यावरचे अनुभव आहेत. त्रिवेणी संगमापर्यंत जायचे आपल्याला. दोन्ही भुवयाच्या मध्ये आज्ञाचक्राच्या ठिकाणी त्रिवेणी संगम होतो आणि त्या ठिकाणी जो जातो त्याला कळतं आबा गेले का आहेत. आपल्याला काय समजणार? आपल्या त्या द्यायच्या दृष्टीने मृगजळ, सूर्य संपलं, मृगजळ संपलं, मग मृगजळ गेलं गेलं गेलं. सकाळी सूर्य उगवला, मृगजळ आलं आलं आलं. <laughs> स्वप्न आहे तोपर्यंत स्वप्न सत्य आहे. पण स्वप्न सत्य आहे का राहुल बाबा? आहे का सत्य? <laughs> अष्टपाकुळीमध्ये गुंतलेला जीव जोपर्यंत ब्रह्मरंध्रापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत हे जगत भासतं. पण भासमान येते मृगजळासारखं. मृगजळ व्रत जाईल रया, मृगजळ रयाला जाईल. त्या पद्धतीने हे जगत आहे, भासमान आहे. पण त्याच्यासाठी सद्गुरूची सेवा करून काय करायचं याचा विचार केला पाहिजे. तर काय करायचं तर काहीच नाही करायचं. हो, जे करणं आहे म्हणजे जी वृत्ती प्रवृत्त झालेली आहे, आपली वृत्ती काय झाली? प्रवृत्त झाली आणि ती दोन विभागामध्ये वाटली गेलेली आहे. त्याला अंतर्मन आणि बाह्यमन असं म्हणतात. आता आपला झगडा कुठं चाललाय? अंतर्मन आणि बाह्यमनाचा झगडा चाललाय. वासना बायको शेजारीनं झगडा घाली हाती धरून, तिचे पायी नागवन घर बुडविशी, मी आलो रायाचा जोशी भरा ऐका दादानो. वासना बायको शेजारीनं झगडा घाली हाती धरून, ह्या बायकोच नाही सांगितलं बरं का बाहेरच्या, हे सोडून पळताना नाही तर तुम्ही लई खतरनाक आहे. काय सांगावा ह्या बायकोच नाही. हिचं काय, आपल्या आतच सगळं विद्यमान आहे, तिथं सुटलं नाही एकदा, हे बाकीचं काय करीत नाही कुणी, हे बाकी काय करीत नाही कुणी. आखी आखा नाग आहे पण दातच नाही त्याला, तर काय करीत नाग? आखा नागा नाग नागासारखा नाग आहे पण त्याचा दात काढलेला आहे राहून बाबा चावल ते. हं, तसं संसार आहे हा. संसारातली एकदा का माया संपली की तुम्हाला संसार काही बांधू शकत नाही. संसार बांधण्याजोगा आहेच कुठं, तो आहे कुठं तवा ते तुम्हाला बांधल. दुरीच्या सापा विऊन भावा भेटी नाही जीवाशिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे. आमच्या आबांनी स्वीकारलं ते सगळं. असं फिरत फिरत तुमच्या गावात आलो तर कोणी काही जागा दिली नाही. आबाईनी ना आबांनी दिली, पाय ठेवाय मला जागा. आबाच्या इथं पहिल्या प्रथम आबाईने अनुग्रह घेतला आणि मग आबांनी घेतला, नंतर घेतला आबांनी, आधी आबाईने घेतला. आबाईनी स जागा दिली. आणि मी काय तेव्हा असं धोतर बितर घालीत होतो का तेव्हा मला महाराज मानायला? पण त्यांची दृष्टी होती तशी. साधू हा दृष्टीने ओळखला जातो, ज्ञानदृष्टीने ओळखला जातो. साधू वरवर नाही ओळखला जात. मी तेव्हा पॅन्ट शर्ट घालायचो.
कारखान्याहून सुटलो की त्याच पॅन्ट शर्टवर मी आपला जायचो सत्संगाला. आता कसं काय बाबा ओळखायचं? आता तर बाबा ओळखीता ना तुम्ही, समजा धोतार बितार घातलं की पाया पडता, तेव्हा तर पॅन्ट शर्टच होती. पण तरी बी आबांनी आणि आबाईंनी ओळखलं की ही श्रीपाद बाबाचा काहीतरी दास, आणि त्यांनी जागा दिली. आणि मग त्या श्रीपाद बाबांच्या त्या नामाचा त्यांनी अंगीकार केला. तिथून पुढं तो परमार्थ, आणि असा परमार्थ या गावामध्ये त्यानंतर स्वप्नील महाराज वगैरे ही मंडळी नंतर घडली. आणि या गावामध्ये पहिला सप्ताह नव्हता, काही नव्हतं, काही नव्हतं. टाळवी कधीतरी वाजत असत, काही कल्पना नाही, पण सप्ताह काही नव्हता, काहीच नव्हतं. मग आबाला मी म्हणलं, आबा आपल्याला सप्ताह चालू करायला पाहिजे. इथं गाव, जिथं गाव आहे, देऊळ आहे, तिथं सप्ताह झाला पाहिजे. ज्या गावात सप्ताह नाही ती काही गाव आहे का? आबा म्हणले काय करावं बरं बाबा? मग आम्ही इथं सप्ताह चालू केला, सगळ्या गोष्टी त्या झाल्या. आबांनी साथ दिली परमार्थाला. प्रपंच करता करता तुटका मुटका प्रपंच आपला नोकरी करायची, परंतु सांगितलेली गोष्ट मी आबांनी पाळली आणि ती शेवटपर्यंत पाळली. आता भेटायला गेलो तेव्हा आबाला सांगितलं, आबा काही करू नका, करू नका काही, आता करण्यासारखं काही राहिलेलं नाही. श्वासावर लक्ष द्या आणि स्वस्वरूपापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. जर नाही पोचलं तर मग मात्र पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरेश. तुम्ही म्हणता बाबा तुम्ही मगाशी तर सांगितलं ते सगळं खोटं आहे, संसारच खोटा आहे, मग पुनरपी जननम पुनरपी मरणम हे बी खोटंच आहे. म्हणून खोटंच आहे. हो, पण खोटं कोणासाठी? हा, खोटं कोणासाठी? पोचला नाही त्याच्यासाठी खोटे. एकदा पोचल्यावर मग खोटे. पोचलं नाही त्याच्यासाठी संसार खरा आहे. मी सांगितलं ना मगाशी, स्वप्न कोणासाठी खरं आहे? जे स्वप्नात आहे त्याच्यासाठी स्वप्न खरं आहे, पण स्वप्नातून जो जागा झाला त्याच्यासाठी स्वप्न मिथ्या आहे. तसं जो स्वस्वरूपापर्यंत पोचला त्याच्यासाठी जगत मिथ्या आहे, जन्म मरण मिथ्या आहे. जन्म मरणच नाही. काय जन्माला येतं काय मरत, काय जन्माला येतंय नाही, काय मरत बी नाही. बघा म्हणतात कसं काय सांगतो, ऐका, माझ्या सद्गुरूचं ज्ञान आहे, सांगणार तुम्हाला.
पंचतत्वाचा देह, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचतत्वाचा हा देह मानलेला आहे. याच्या तीन गुणाचा प्रवेश होतो, त्याला अष्टधा प्रकृती असं म्हणतात. ज्या दिवशी मनुष्य आपण मेला म्हणतो त्या दिवशी पंचतत्व पंचतत्वाशी विलीन होऊन जातात, तीन गुण तीन गुणाशी विलीन होऊन जातात. आता पृथ्वी आहे, पृथ्वी पृथ्वीचा अंश गेला. पाणी आहे, पाण्यात पाण्याचा अंश गेला. वायू आहे, वायू वायूचा अंश गेला. तेज आहे, तेजात तेजाचा अंश गेला. मेला नाही, विलीन झाला. तो नाही मरत. शरीर पंचतत्वामध्ये विलीन झालं, मेलं नाही ते आजबी. सूक्ष्म दृष्टीने पाहिलं तर तुम्हाला दिसेल पंचतत्व नाहीत काय आज. पंचतत्वाचा देह पंचतत्वामध्ये विलीन झाला, तीन गुण तीन गुणामध्ये विलीन झाले आणि आत्मा परमात्म्यामध्ये विलीन झाला. मेलं काय त्याच्यात? मेलं काय त्याच्यात? तुमच्या आमच्या दृष्टीने ते गेलं, मेलं काय असेल ते ते आपले शब्द येत ते. वास्तविक पाहता तिथं काही घडलेलं नाही. घडला हा आपला दृष्टिकोन आहे. स्वप्न घडलं काय हा आपला दृष्टिकोन आहे घडलं, पण उठल्यावर ते जसं मिथ्या आहे. जैसे स्वप्न माझी देखीजे ते स्वप्न साच आपिजे, जब चेवनिया पाहिजे तव काही नाही. जगत निर्माण झालं काय? ज्यावेळेस तुमची ब्रह्मांड दृष्टी होईल, ब्रह्मांड दृष्टी म्हणतात, पिंडी देहस्थिती.